हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं आणि खूप छान, अगदी तोंडाला चव येणारं असं काहीतरी दाखवणार आहे. त्याचबरोबर ही रेसिपी खूप पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. आता इथे बघा, 3 अंडी घेतलेली आहेत मी. ही आपल्याला फोडून घ्यायची आहेत. बरं, ती नुसतीच फोडून नाही घ्यायची, तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी चाळण बघा, ही जी झाऱ्या आहे तो प्रत्येकाकडे असतो, त्यावरती फोडून घ्यायची आहेत आपल्याला. तर ह्या झाऱ्यामध्ये मी ह्या अंडी फोडून घेते. अशा पद्धतीनेच तुम्हीसुद्धा अंडी फोडून घ्या. आणि आता मी इथे 3 अंडी वापरलेली आहेत, कारण की मी ह्या 2 माणसांसाठी नाश्ता करते. तुम्हाला किती जणांसाठी नाश्ता करायचा आहे त्यानुसार तुम्ही अंड्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने अंडी फोडून घेतली की अंड्याचा जो मधला भाग असतो तो सेपरेट होतो आणि जे व्हाईट बल्क असतं ते सेपरेट होतं. तर बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं हे झाऱ्यातनं आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे. ह्या बलचासुद्धा वापर आपण नंतर करणार आहोत, फक्त ह्याला लगेच फुटून द्यायचं नाहीये, असंच साईडला ठेवून देऊया आणि पुढची कृती करायला घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आता इथे बघा, अंडी फोडताना एक व्हाईट तुकडा त्यामध्ये पडला होता, वरचा कवच. ओला हात घेतला ना की अगदी सहज निघून येतो, ते तिथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अगदी बारीक कट केलेला लसूण घालून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. त्यानंतरनं किसून घेतलेला अद्रक घालायचं आहे थोडंसं. त्याचबरोबर केशरी जे गाजर येतं ना ते किसून घेतलेलं गाजर घालायचं आहे आपल्याला. इथे मीडियम साईजचा एक मोठा कांदा तो आपण उभा कट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. त्यानंतरनं कोबी घालून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये बारीक कट केलेला. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे बघा, कोथिंबीर भरपूर घाला आणि भाज्यासुद्धा अजून तुमच्याकडे कोणत्या वेगळ्या भाज्या असतील तर त्या ॲड केल्यात तरीसुद्धा चालणार आहे. आता बघू शकता तुम्ही, हळद घातली आपण सगळ्यात आधी. त्यानंतरनं थोडासा गरम मसाला घालायचा आहे, अगदी कोणताही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर लाल तिखट घालायचे चवीनुसार आणि अगदी थोडंसं मीठ घालायचे. खूप जास्त मीठ घालू नका, कारण की आत्ताही दिसताना जास्त दिसते, मिक्स केल्यानंतर त्याची क्वांटिटी थोडी कमी होते, त्यामुळे मीठ थोडं बेतात घाला. आता हे छान असं मिक्स करून घेऊया बघा.
चमच्याच्या साहाय्यानेच सुरुवातीला मिक्स करा, नंतर आपण हाताचा वापर करणार आहोत, पण तो कधी करायचा ते सुद्धा सांगते. आधी हे चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर काय करायचं, इथे बघा एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे मी. अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये हा ब्रेड आपल्याला तोडून टाकायचा आहे यामध्ये. आता तुम्ही म्हणाल जर ब्रेड नसेल तर काय करायचं, तर ते सुद्धा पुढे सांगणार आहे. तुम्हाला आत्ता लगेच ही रेसिपी करायची असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, इतकी सोपी रेसिपी आहे. अगदी ह्यातल्या कोणत्या भाज्या नसतील ना तर फक्त कांदा टोमॅटो घाला किंवा मग बटाटा घाला किसून, बटाटा स्वच्छ किसून धुवून घ्यायचा आणि तो घालायचा. अगदी तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या भाज्यांमध्ये तुम्ही ही रेसिपी करू शकता, इतकी सोपी रेसिपी आहे. आता बघा एक ब्रेडची स्लाइस मी घालून आधी आपल्याला अंदाज घ्यायचा की बाबा किती ब्रेड लागतील ह्याला, एकदम घालायचं नाही, नाहीतर मग खूप जास्त घट्ट होऊन जाईल. तर मला ह्या संपूर्ण मिश्रणाला आहे ना 2 ब्रेड लागले. तर तुम्ही किती आता अंड्याचं करताय किंवा किती भाज्या घेताय ना त्यानुसार तुम्हाला ब्रेड कमी जास्त लागू शकतो. मी अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण की कोणाची रेसिपी फसू नये आणि सगळ्यांना व्यवस्थित समजावी म्हणून. तर त्यामुळे प्लीज जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या. आता ज्यावेळेस आपण ह्या भाज्या मिक्स करतो ना त्यावेळेस खूप असं पीठ मळतो तसं प्रेशर देऊन नाही करायचं अजिबात, नाहीतर मग काय होईल, ह्याला खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी सुटेल. त्यामुळे काय करायचं, अगदी हलक्या हाताने पण व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजूनसुद्धा काही जिन्नस घालायचे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा हे छान मिक्स करून झालं की यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर इनफ आहे ह्याच्यासाठी, कारण की हे नंतर ना थोडं पाणी सोडणार. यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि भाज्यांना थोडं पाणी सुटतं मिठामुळे, त्यामुळे अगदी एक चमचाभर फक्त कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे बघा. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलक्या हातानेच मिक्स करा जसं व्हिडिओत दाखवलं आहे तसं. खूप बघा असं मी मॅश नाही करत आहे मिक्स करताना. आता बघा एकसारखे मी इथे 3 गोळे करून घेतलेले आहेत, म्हणजे एक अंदाज येतो आपल्याला की बाबा हे व्यवस्थित झाले की नाही, भाज्या परफेक्ट आहेत की नाही ह्याचा. आता काय करायचं, 2 पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे की ही रेसिपी कशी करायची. तर सगळ्यात पहिली आणि सोपी पद्धत, एक तडका पॅन घ्यायचा, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं, एक पोह्याचा चमचा असतो ना आपला, अगदी तेवढं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरनं जे आपण 3 भाग करून ठेवले होते ना त्यातला एक भाग यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. बघा तुम्ही बघू शकताय गॅस खूप बारीक आहे माझा, एकदम बारीक गॅसवरच आपल्याला ही रेसिपी करायची आहे. आता हे छान असं पसरवून घेऊया सगळीकडनं, चमच्याच्या साहाय्यानेच पसरवा, नाहीतर मग तुम्हाला भाजू वगैरे शकतं.
आणि मध्ये बघा अगदी हलकासा असा खड्डा करून घेतला मी चमच्याने थोडासा दाबून, म्हणजे जे अंड्याचं बल्क आहे ते अगदी व्यवस्थित यामध्ये राहील. आता एकच बल्क यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने खूप छान होती ही रेसिपी. दुसरी पद्धतसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, यापेक्षा जास्त सोपी पद्धत आहे ती, जी मी नंतर दाखवणार आहे. आता यावरती बघा चिमूटभर लाल तिखट घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभरच मीठ घातलेलं आहे. म्हणजे जे अंड्याचा मधला भाग आहे, जो बल्ब आहे किंवा दिल काहीही म्हणतात त्याला, तर ते आळणी लागू नये त्यासाठी थोडंसं मीठ आणि मसाला घातला आहे. झाकून ठेवायचं आहे कमीत कमी 1.5 ते 2 मिनटं तरी. गॅस बघू शकता तुम्ही एकदम बारीक आहे, म्हणजे मग साईडनी करपणार वगैरे नाही. अगदी खरपूस होईपर्यंत हे होऊन द्यायचं. छान असं बघा खरपूस झालेलं आहे हे. चमच्याच्या साहाय्याने अगदी सहज निघतं, मी तुम्हाला दाखवते बघा, अजिबात चिटकणार नाही, त्यामुळे तुमची रेसिपी फसणारसुद्धा नाही आहे. जो आपला वरचा दिल आहे किंवा अंड्याच्या मधला जो भाग आहे ना तो बऱ्यापैकी असा घट्ट झाला ना, थोडा शिजला गेला ना व्यवस्थित, की मगच हे पलटायचं, नाहीतर मग ते लगेचच पसरू शकतं किंवा मग बाहेर वगैरे सुद्धा पडू शकतं. त्यामुळे आता दुसऱ्या साईडनी फक्त अर्धा मिनटं भाजून घ्या, कारण की आतपर्यंत भाज्यासुद्धा छान शिजल्या गेल्या पाहिजे ना. बघू शकता तुम्ही दुसरी साईडसुद्धा अजिबात चिटकलेली नाही आहे. आणि आपण जे चमचाभर तेल घातलं होतं ना, अगदी फक्त त्या चमचाभर तेलामध्ये हे छान असं भाजून झालेलं आहे आपलं. खूप मस्त होतो हा नाश्ता. एकदा जर तुम्ही कराल ना, मुलं खरंच खूप आवडीने खातील आणि नेहमी मागतील. जर तुमच्याकडे चीज असेल ना तर आता हे काढून घेतलं ना लगेचच चीज किसा त्यावरती खूप छान लागेल अजूनच, कारण की माझी मुलं केल्यानंतर ना म्हणतो ते मम्मा पिझ्झा आहे पिझ्झा आहे म्हणून, तर मग तेव्हा तुम्हाला सांगते मी की चीज घातलं तरीसुद्धा चालणार आहे गरम गरम ह्याच्यात. आता काय करायचं, एक पॅन ठेवला आहे मी, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे पुन्हा, आणि हे जे बॅटर आहे ना तर हे असं पसरवून घ्यायचं आहे बघा आपल्याला, जसं व्हिडिओत दाखवते अगदी त्या पद्धतीने हे बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये जर केलं ना तर एका वेळी 3-4 सुद्धा होऊ शकतात. मग हे कसं सोयीस्कर होतं, जरा पटपट होतात, जास्त होतात एकदम. जर आपण तडका पॅनमध्ये करतोय तर एका वेळी एकच होऊ शकतं, पण यामध्ये थोडं जास्त प्रमाणामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही करू शकता. आता बघा ह्यावरती पण आपल्याला असं हे दिल ठेवून घ्यायचं आहे आणि ते थोडंसं घसरतं, कारण की ते किती गिळगिळीत असतं तुम्हालासुद्धा माहिती आहे, तर ते थोडंसं असं घसरतं म्हणून मग मी नंतर दुसऱ्या ह्याला काय केलं, असं चमच्याने थोडासा बघा लाईटली खड्डा करून घेतला आहे. आता यामध्ये हे टाकून घेऊया आपण असं. तर बघा चमच्याने असं थोडासा लाईटली खड्डा केल्यामुळे ना ते अजिबातच सरकलं नाही इकडे इकडे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा करू शकता. अगदी चिमूटभर पुन्हा वरतून मीठ घालायचं आणि थोडी थोडी लाल तिखट घालायचं आहे आपल्याला, अगदीच थोडं, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आपण, एक 2 ते 2.5 मिनटासाठी तरी झाकण ठेवायचं, म्हणजे ते छान असं होईल. आता बघा मी झाकण ठेवलं आहे आणि एक 2 ते 2.5 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया.
बघू शकता तुम्ही छान असं हे झालेलं आहे. वरचा दिल थोडा बघा कच्चा आहे लाईटली, पण मी असंच पलटी करून घेणार आहे कारण की मला हा दिल ना असा अख्खा नको आहे, म्हणजे तो फुटला गेला पाहिजे थोडक्यात, त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने मी हे पलटी करून घेतलेलं आहे आणि सहज निघतं, अजिबात चिटकणारसुद्धा नाही. आता आधी हा दिल एका साईडला करून घेऊया आपण. आणि खूप छान लागतो खरंच हा पदार्थ. जर तुम्हाला हे वरचा जो बल्ब आहे अंड्याचा मधला भाग आहे तो जर फोडायचा नसेल ना तर तो व्यवस्थित होऊन द्या आणि त्यानंतरनं पलटी करा, म्हणजे मग तो अजिबातच असा फुटणार वगैरे नाही. पण असं केलं ना मग तो बल्क सगळीकडे लागला जातो आणि तो खाताना खूप जास्त छान लागतो. आता पलटी केल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं ते. तर बघू शकता अशा पद्धतीने तो छान असा पसरला गेला ना, सगळीकडे लागला की हा पदार्थ खाताना अजून छान लागतो. तर आता दोन्ही साईडनी छान खरपूस असं मी बघा भाजून घेते. अगदी अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी करून बघा. केल्यानंतर ना मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला आणि मेन म्हणजे घरच्यांना ही रेसिपी आवडली की नाही, कारण की आपण कधीही काही छान केलं आणि ते घरच्यांनी त्याचं कौतुक केलं की मग जास्त आनंद होतो. भलेही आपल्याला ती रेसिपी आवडो ना आवडो, पण घरच्यांना आवडली की मग जरा बरं वाटतं. तर नक्कीच मला कळवत जा की तुम्हाला आणि घरच्यांना अशा रेसिपीज आवडतात का, माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते. आणि ही पौष्टिकसुद्धा आहे, यामध्ये भरपूर भाज्यासुद्धा आपण घातलेल्या आहेत, त्याचबरोबर अंड्याची आहे, त्यामुळे खरंच पौष्टिक आहे. थंडीच्या दिवसात उत्तम नाश्ता आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करू शकता. अर्थात टिफिनला नाही देऊ शकत मुलांच्या, कारण की बऱ्याचदा नॉनव्हेज चालत नाही, पण घरी मुलांना हा नाश्ता तुम्ही करून द्या, ते आवडीने खातील आणि कौतुकसुद्धा करतील. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि अजूनही जर तुम्ही व्हिडिओला माझ्या लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करून घ्या, त्याबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा जर नवीन असाल तर. आणि माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.